रामकृष्ण हरी मित्रांनो, नर्मदे हर. आता आपण बाजीराव पेशवा यांच्या समाधीस्थळावर आलेलो आहोत, रावेरखेडी. तर चला तर मग आपण त्यांच्या समाधीकडे जाऊया. नर्मदा मैयाच्या तटावरच अतिशय सुंदर रमणीय वातावरणात बाजीराव पेशवा यांची समाधी आहे.
महाराज, ये इधर कैसे आ गए?
हाँ,
पेशवे इधर कैसे आ गए?
पेशवा जो है ना, यहाँ से पार उतर के जाते थे.
आपण बघू शकता बाजीराव पेशवे यांचं समाधीस्थळ.
दिल्ली जाना था और इधर के
अतिशय पुरातन काळातील ही.
और उनको लू लगने के बाद में यहाँ उनका मतलब वो हुआ, तो उनके सैनिक ने ये जो है समाधि बनाई.
लू का मतलब?
ये धूप धूप तो अपने मराठी में क्या बोलते हैं, काढ़ा.
हाँ हाँ
हाँ, धूप काढ़ा बोलते हैं. वो लग गया था उनको, तो घायल हो गए थे उस समय.
अच्छा. विरंगुळा.
हां.
बाजीराव पेशवा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आपल्याला आता एक अ, महाराज भेटलेले आहेत. ते बाजीराव पेशवे यांच्या समाधीबद्दल एक थोडीशी माहिती देणार आहेत. तर अ, आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. महाराज, बोला.
हाँ, बाजीराव पेशवा को लू लगने से उनका यहाँ देहांत हुआ और देहांत होने के बाद में उनके सैनिक ने उनकी समाधि की स्थापना की गई. उनके द्वारा, सैनिक के द्वारा बनाया गया है.
पुणे से दिल्ली जा रहे.
पुणे से दिल्ली जाने का रास्ता था ये. नाव से यहाँ से पार उतरते थे और उस पार जाकर दिल्ली की ओर जाते थे.
हे नर्मदा मैया पार करके नाव से जाते ते.
हाँ.
चला तर आपण महाराजांकडून एक थोडीशी माहिती घेतली बाजीराव पेशवे यांच्या समाधीबद्दल. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.